नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान आणि पिक विमा हे दोन्ही अनुदान, पिक विमा आणि अतिवृष्टी हे जवळपास राज्यातल्या जवळपास बहुतांश जिल्ह्यामध्ये बारा तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता मित्रांनो, हे अतिवृष्टीचं अनुदान आणि शेतकऱ्यांचा राहिलेला पीक विमा आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आणि हा हे सगळं जे अनुदान आहे पीक विम्याचं असेल, अतिवृष्टीचं असेल, हे सगळं बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जवळपास पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा असेल किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा असेल, हा सुद्धा बारा तारखेपूर्वी जमा होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात संपूर्ण जिल्हानिहाय आकडेवारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर कृषी विभागाच्या माध्यमातून अधिकृत असं अपडेट आपल्याला दिलेला आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून अशी माहिती आपल्याला दिली आहे की बारा मे दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे येणाऱ्या सात ते आठ दिवसामध्ये अतिवृष्टीचं अनुदान आणि शेतकऱ्यांचा पीक विमा येणाऱ्या बारा तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्यामध्ये बीड जिल्हा असेल, याचबरोबर लातूर असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर हिंगोली असेल, याचबरोबर नांदेड असेल, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर परभणी असेल, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल आणि मराठवाड्यातले हे आठही जिल्हे आणि विदर्भ आणि पूर्व विदर्भातलं पाहायला गेलं तर बुलढाणा असेल, वाशिम असेल, याचबरोबर अमरावती असेल, याचबरोबर राज्यातले सगळे जिल्हे आता बघण्याचा प्रयत्न प्रयत्न करूया. ज्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर, याचबरोबर गडचिरोली, याचबरोबर सोलापूर, याचबरोबर नागपूर, याचबरोबर चंद्रपूर, गोंदिया, याचबरोबर भंडारा, पालघर, ठाणे, रायगड, चंद्रपूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये हा जो काही पीक विमा जो राहिलेला आहे म्हणजे पंचवीस टक्के ज्या शेतकऱ्यांना बाकी होता त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमचा असेल किंवा पंचवीस टक्के अग्रिमचा असेल तो पीक विमा येणाऱ्या बारा तारखेपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसीची आपली अतिवृष्टी अनुदानाची केवायसी केली होती अशाही शेतकऱ्यांना या अतिवृष्टी निधीचं वितरण होणार होणार आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अशा प्रकारचं हे निधीचं वितरण होणार आहे. मित्रांनो, आता जवळपास राज्यातल्या चौतीस जिल्ह्यामध्ये हा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झाला होता. या चौतीस जिल्ह्यातल्या जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांच्या सत्तर ते पंच्याहत्तर लाख शेतकऱ्यांना जवळपास तीन हजार दोनशे पन्नास कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर झाला होता आणि त्याच्यापैकी आतापर्यंत दोन हजार पाचशे कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि सातशे ते आठशे कोटी रुपये अद्यापही वाटप बाकी आहेत. आणि ते निधीचं वितरण ते सातशे ते आठशे कोटी रुपये येणाऱ्या आठ दिवसामध्ये जमा होतील अशी माहिती आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर अतिवृष्टी अनुदान सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये साडेपाच हजार कोटीपेक्षा जास्तचा निधी मंजूर झाला होता, परंतु भरपूर शेतकऱ्यांनी केवायसी केली, केवायसी करून देखील सुद्धा सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालं नाही. त्यामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीत सापडले होते आणि शेतकऱ्यांना वाटत होते की आता निधीचं वितरण होणार नाही, परंतु अखेर कृषी विभागाने आपल्याला गुड न्यूज दिलेली आहे. येणाऱ्या बारा तारखेपूर्वी ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये, आधार संलग्न बँक खात्यामध्ये या अतिवृष्टीच्या निधीचं वितरण होणार आहे. ज्या शेतकऱ्यांची जिरायत पिका जिरायत शेती आहे त्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे, ज्यांची बागायत आहे हेक्टरी त्यांना सत्तावीस हजार रुपये आणि ज्यांची बहुवार्षिक फळपीक आहे, फळ फळबाग आहेत त्यांना हेक्टरी छत्तीस हजार रुपयेपर्यंत आणि तीन हेक्टरची मर्यादा याला तीन हेक्टर. आता तुमचं जर तीन हेक्टर असेल तर तुम्हाला जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे असेल तर चाळीस एक हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. अशा प्रकारचे एक अतिवृष्टी नुकसान भरपाईचा अपडेट आहे. आणि पीक विम्याचा असा अपडेट आहे की ज्या जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या दिवस आहे, जवळपास राज्यातल्या चौतीस जिल्ह्यापैकी तीन जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आहे आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा आहे. जवळपास परभणी असेल, नांदेड असेल आणि हिंगोली असेल या तीन जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि नांदेडमध्ये हेक्टरी पाच हजार पाचशे ते आठ हजार पाचशे पीक विमा पीक विमा जमा होत आहे आणि राहिलेल्या शेतकऱ्यांना त्याच पद्धतीने तेवढ्याच रकमेप्रमाणे हेक्टरी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परभणीमध्ये सुद्धा आठ ते बारा हजार रुपये प्रति हेक्टर जमा होत आहे आणि हिंगोलीमध्ये पाच हजार ते साडेपाच हजार रुपये प्रति हेक्टर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. हिंगोलीमध्ये सोयाबीनचा पीक विमा जमा होत आहे. नांदेडमध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकाचा पीक विमा जमा होत आहे आणि परभणीमध्ये प्रामुख्याने सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा सर्वात जास्त पीक विमा जमा होत आहे आणि बाकीचे जे काही उर्वरित पीक आहे त्यांचा फार कमी दोन दोन दीड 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 हजार किंवा तीन तीन हजार रुपये असा पीक विमा जमा होत आहे. आणि राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम केलेले असतील, जे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम केले असतील त्यांना पीक विमा जमा होत आहे, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा जमा होत आहे. जसं की लातूरचं उदाहरण घेतलं तर हेक्टरी चाळीस हजार, हेक्टरी पंचावन्न हजार रुपये अशा प्रकारचा पीक विमा जमा होत आहे. आणि त्याच पद्धतीने आपण जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पाहिलं गेलं तर हेक्टरी पंधरा हजार, सोळा हजार असा पीक विमा जमा होत आहे. म्हणजे ज्यांचा वैयक्तिक क्लेम आहे, वैयक्तिक नुकसान ज्याचं जसं आहे तसं त्या पद्धतीने त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदान आणि पीक विमा या दोन्ही अपडेट एकाच व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची माहिती शेअर करा. धन्यवाद.